खासदार प्रतापराव जाधव व आमदार डॉक्टर संजय कुटे यांची जोडी म्हणजे मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सध्या लोकसभेच्या उमेदवारांचे जोरदार लॉन्चिंग सुरू आहे. यामध्ये शिवसेना नेते तथा बुलढाणा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापराव जाधव यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात दोन हजार नऊ पासून शिवसेना प्लस भाजपा उमेदवार म्हणून सलग तीन वेळा खासदार म्हणून प्रतापराव जाधव यांनी भरघोस मतांनी बाजी मारली आहे. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा खासदारकीचा चौकार मारण्यासाठी अष्टपैलू व संयमी व्यक्तिमत्व म्हणून महायुतीकडून प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. यामध्ये महत्त्वाची भूमिका जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय कुटे यांनी आपल्या ट्विटद्वारे कालच ओनली प्रतापराव लिहून मोदीजी असा उल्लेख केल्यामुळे आता प्रतापराव जाधवच महायुतीचे उमेदवार असणार हे निश्चित आहे.